हां.
Madam, shot ready madam.
Okay, मी येते, तू हो पुढं.
Okay madam.
अच्छा असं, मग काय झालं?
मॅडम, शॉट रेडी आहे, खूप वेळ झाला, डायरेक्टर बोलवतोय.
मी सांगितलं ना मी येते. सारखं सारखं येऊन त्रास द्यायची काय गरज आहे? इथंच तर फोनवर बोलते, कुठे बाहेर तर गेले नाही ना? मी येते, तू जा.
Sorry madam, sorry.
सांग की मी टचअप करून येते. हम्म.
Okay, sorry madam.
हम्म. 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 सर, तुम्ही इथं काय करताय? ड्रेस चेंज करतीये आणि तुम्ही न सांगता आत आलाय. काही डिसेन्सी आहे की नाही?
काय मॅडम, किती वेळ लावताय? एक तासापासून सगळे तुमची वाट बघतायत. बघेल तेव्हा नुसतं तुम्ही फोनवर बोलतच असता. 2 वेळा मी असिस्टंटला पाठवलं तुम्हाला बोलवायला इकडे, त्याने सांगितलं की तुम्ही तर फोनवर आहे. असं असेल तर सगळं खराब होऊन जाईल. तुमच्यासाठी सगळेजण तिथे एक तासापासून वाट बघतायत.
तू थांबच, मी आता प्रोड्युसरलाच जाऊन सांगते.
काय प्रोड्युसरला जाऊन बोलणार? कोणालाही जाऊन बोला मॅडम, I don't care. नखरे तर बघा हिचे.
हं? याला सोडणार नाही, सांगून ठेवते. प्रोड्युसरला आत्ताच सांगून याला काढूनच टाकते इथून. हम्म.
बोलो बोला.
सर, आपल्या सिरियलला डायरेक्ट करतो तो ठीक नाही वाटत मला.
का, काय झालं?
सर, कसं सांगू तुम्हाला, शॉटला जायचं होतं, मी आज ड्रेस चेंज करत होते आणि तो माणूस न सांगता माझ्या परवानगीशिवाय आत आला.
काय सांगतेस तू? तर तो माणूस असा तर नाहीये.
नाही सर, मी का खोटं बोलू? त्या माणसानं असंच केलं. मी बोलले तुम्हाला सांगेन तर माझ्याशी बोलतोय.
अच्छा, असं आहे का?
हा सर, काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर तुमचं नावही बिघडून ठेवेल तो इंडस्ट्रीमध्ये.
हो ठीक आहे, तुम्ही आता ठेवा फोन, मी त्यांच्याशी फोनवर बोलतो.
हां हां, Okay sir.
Okay bye. ठीक आहे, मी ठेवतो आता.
हां, Okay sir.
Hello. हां बोला सर.
का रे, त्या हिरोईन मुलीला ती कपडे चेंज करत असताना तू तिच्या रूममध्ये गेला होतास का? ती फोन करून ओरडतीये.
हो सर, मी जाणून बुजून असं केलं.
का जाणून बुजून का असं केलं?
सर, त्या मुलीने जे केलं ते बरोबर नाही आहे.
का, काय केलं तिनं?
सर, ती मुलगी ड्रेस चेंज करते म्हणून आपल्या रूममध्ये जाऊन तासभर तिथं बसली आहे, टाइमपास करते. इथं बसून सगळेजण एक तासाभरापासून तिचा वाट बघतायत आणि त्याच्यामुळे शूटिंगची खूप वेळ वाया चालली आहे. तर ती का उशीर करते म्हणून मी बघायला गेलो तर ती उगाचच ओरडायला लागली, म्हणून मी तिला स्ट्रेट वॉर्निंग दिली आहे सर. आता सर दुसरे आर्टिस्ट बघून आपण शूटिंग चालू करूया.
ठीक आहे रे, तुम्हाला जे पाहिजे ते करा, पण शूटिंगसाठी काही प्रॉब्लेम नको.
काय प्रॉब्लेम नाही होणार सर. ओके सर, मी सगळं सांभाळून घेतो.
ठीक आहे ठीक आहे,
सगळं सांभाळून घे.
ठीक आहे सर.
हं? यावेळी कोण आलंय?
हाय जी.
हाय. हां, कोण?
रमेश घरी नाही आहे का?
नाही, ते तर बाहेर गेलेत.
असं आहे का?
मी जाणून घेऊ शकते का आपण कोण आहात? असं वाटतंय तुम्हाला कुठेतरी बघितलंय.
मी रमेशचा मित्र आहे. आपण एकदा बाहेर भेटलो पण होतो.
अच्छा तुम्ही. अरे हां, या ना, आत या.
ओके.
हं. आणि बोला, कसे आहात आपण?
हां, मी बिलकुल ठीक.
घरी सगळे ठीक आहेत ना?
हां, सगळे ठीक आहेत.
हां. काय झालं? एकदम सरप्राईज व्हिजिट होती तुमची. एक फोन केला असता तर ते थांबले असते.
ते नाही, हे असं आहे की एक छोटंसं काम होतं म्हणून बाजूला आलो होतो.
ओह, ओके.
म्हटलं विचार केला रमेशला भेटून जावं.
हां. काय घेणार तुम्ही? चहा की कॉफी? काहीतरी घेऊन येते.
आता जेवणाच्या वेळ झाली आहे, आता तुम्ही चहाबद्दल विचारताय. या गरमीमध्ये तुम्ही काय ते खाऊ घालायला वाटलं, आता फक्त तुम्ही चहा देणार का?
हाय दैया. मी तर विसरूनच गेले. लंचचा टाइम झालाय ना? तुम्ही चला, आपण जेवण करूया.
हां ठीक आहे.
चला. <chuckles> तुम्ही बसाच, मी आत्ताच जेवायला वाढते.
हो ठीक आहे.
हे घ्या, सुरू करा.
वाव, जेवण खूप मस्त आहे, खरंच खूप चांगलं आहे.
<chuckles> Thank you.
कसं केलं?
ते YouTubeवर बघून सकाळीच ट्राय केलं मी.
यूट्यूबमध्ये बघून एवढं भारी केलंय तुम्ही.
हां हां सर, फक्त हेच नाही, मी खूप सारे चायनीज फूड्स आणि भरपूर कुझिन्स ट्राय केलेत.
असं आहे का?
हं.
मी पण खूप दिवसांपासून विचारत होतं, आता लग्न करायचं तर अशा भारी स्वयंपाक करणाऱ्या मुलीशी लग्न करणार.
ओ, अच्छा. <chuckles>
खरंच खूप छान आहे बिर्याणी, खूप छान.
Thanks sir. अरे हेच नाही, आपण येण्याबद्दल आधीच बोलला असता तर मी आणि व्हरायटी बनवून तुम्हाला आश्चर्यचकित केलं असतं.
खूप छान.
नेहमीच एकसारखं जेवण कोणाला आवडत नाही ना? मलाही तसं आवडत नाही. म्हणून मी YouTubeवर बघून काही ना काही ट्राय करत राहते आणि माझ्या पतींना वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण देऊन रोज काहीतरी नवीन करते.
ओ असं आहे का?
हम्म. आणि काही खाणार? घेऊन येऊ? तुम्ही तर सगळं जेवण संपवलं. माझे पती ना फक्त चुजीसारखे एवढं एवढंसं खाऊन अर्धपोटी असंच निघून जातात. तुम्ही तर सगळं संपवलं. एवढी आवडली माझी बिर्याणी?
खूप खूप खरंच खूप छान आहे.
खरंच? तर थांबा ना, आणि घेऊन येते.
नाही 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 नाही, खूप खाल्लंय. हे बघा, पोट पूर्ण भरलंय.
<chuckles> ओके.
आता जर तुम्ही आग्रह करताय तर एक दिवशी मी नक्की येऊन खाऊन जाईन.
हं? हां, जरूर पुन्हा या.
या प्लेटला मी धुवू का?
अरे नाही नाही, ते सगळं मी बघते.
ठीक आहे, खूप thank you. आता ठीक आहे, मी आता घरी निघतो.
हं. हां ठीक आहे.
तर रमेशला सांगा की मी येऊन गेलोय.
हां जरूर सांगेन. अहो, तुमचे मित्र प्रताप घरी आले होते.
अच्छा, असं आहे का?
हां, बोलत होते जवळच कुठेतरी आले होते, तर तुम्हाला भेटायला घरी आले होते आपल्या.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
आता लंच टाइम मध्ये आले होते तर त्यांना मी जेवण करूनच पाठवलं.
हां हां, ओके, ठीक आहे.
मी केलेल्या जेवणाचं खूप कौतुक केलं त्यांनी, माहितीये?
बोलत होते असं जेवण त्यांनी कुठंच खाल्लं नाही आणि बोलत होते की माझ्यासारखंच चांगलं जेवण करणाऱ्या मुलीशी त्यांना लग्न करायचंय. आणि तुम्ही एकही दिवस माझं कौतुक करत नाही. एकदाही माझं जेवण खाऊन छान आहे काही ना काही एकदाही बोलत नाहीत. काहीतरी शिका आपल्या मित्राकडून.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, लवकर घरी या.
मला काय अर्जंट काम आहे आता, फोन ठेव. ठेव ठेव, फोन ठेव.
ठीक आहे, बाय.